नमस्कार, माझ्या Nitya pooja Karm ह्या चॅनलमध्ये मी सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बोलणार आहे लहान मुलांचे बोर न्हाणं का केलं जातं आणि पद्धत आणि महत्त्व जाणून घेणार आहे. makarsankranti ह्या वर्षी 2024मध्ये 15 जानेवारी पौष शुक्ल पंचमीला आलेली आहे. नक्षत्र शततारका आहे. पूर्व भाद्रपामध्ये दिवसभरात बदली होणार आहे, म्हणून या दिवशी दोन आहे. एक सकाळच्या वेळी शततारकानंतर पूर्व भाद्रपदा. तर makarsankranti ही सोमवारी 15 जानेवारीला असणार आहे. संक्रमण पुण्यकाल सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 पर्यंत असणार आहे. तर makarsankranti आली की लहान मुलांचं बोर न्हाणं घातले जातात. makarsankrantiच्या कारकिर्दीत हे बोर न्हाण्यासाठी योग्य आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. जसे सुहासिनी स्त्रिया रथसप्तमीपर्यंत दानधर्म, हळदी कुंकू करतात, त्याप्रमाणे बोर न्हाणं हे रथसप्तमीपर्यंत पण केलं जातं. वयोगट 1 वर्षाच्या मुलापासून वयोगट 5 वर्षाच्या मुलांचे बोर न्हाणं केलं जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. संस्कार म्हणून लहान मुलांना बोर न्हाणं घातले जाते. बोर न्हाणं करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, चुरमुरे, हलवा, तिळाचा रेवडा, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते खाली टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. ह्यालाच बोर न्हाणं असे म्हणतात. तर प्रिय दर्शक, तुम्हाला समजलं असेल की बोर न्हाणं हा प्रोग्राम, हा उत्सव कसा साजरा केला जातो. यामागे असं शास्त्र समजले जाते की या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलाचा, या ऋतूचा बाधा होऊ नये हे लक्षात घेतं आणि या काळात मिळणारी फळे जसे बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा त्यांना खायला मिळाव्या म्हणून मज्जा करत हे लहान मुलांच्या डोक्यावरून टाकलं जातं, जेणेकरून खेळाच्या माध्यमातून मुले ती वेचून खातात. अशाने या वातावरणासाठी त्यांचे शरीर सदृढ बनतं. बोर न्हाणं करण्याचे ह्याच संदर्भात अशी एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. तो करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोर न्हाणं केलं जातं.
तर प्रिय दर्शको, लहान मुलं कृष्णाचे स्वरूप नाही का? आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाणं केलं जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलाच्या या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी आणि म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगाचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात आणि त्यामुळे पुढील वातावरणात त्यांचे शरीर सुदृढ बनते. अशा शास्त्रीय कारण यामागे असावे. पण हल्ली चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देखील समावेश केला जातो, कारण आता त्या नवीन पिढीमध्ये मुलांना हे सुद्धा पाहिजे असतं, तर ते खातील ना सर्व. तर प्रिय दर्शको, हा असा मी छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा मी व्हिडिओ जरूर तुम्ही सगळ्यांशी शेअर करा. नमस्कार. ओम नमः शिवाय.